नमस्कार, Aawaaj Midiachaa superfast बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. मराठा आरक्षण कार्यवाही याच महिन्यात, मुख्यमंत्री.
मिरजेच्या अमृत योजनांचा ठेका रद्द करा, महासभेसमोर विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांचा प्रस्ताव.
मनपाचे मुख्यालय घाणीचा अड्डा, नगरसेवक थोरात यांच्याकडून अधिकाऱ्यांसमवेत पंचनामा, सफाईस भाग पाडले.
नगरभूमापन कार्यालयास ठोकले टाळे, बुधगावमधील घटना, नांद्रे समडोळी कर कर्नाळमधील ग्रामस्थ संतप्त.
पानसरे हत्या, अमोल काळे ताब्यात, एस I T पथक बंगळुरूमधून आज कोल्हापुरात येणार.
कामे अमान्याऐवजी त्रुटी दुरुस्त करावयास हव्यात, नियोजनाच्या पावित्र्यावर जिल्हा परिषदेतून नाराजी, घुसखोरीवर पदाधिकाऱ्यांचे मौन.
काँग्रेस राष्ट्रवादी जागा वाटप अंतिम टप्प्यात, चव्हाण.
सावळजला हक्काचे पाणी द्या, डेंबू म्हैसाळच्या लाभक्षेत्रात समाविष्ट करण्याची मागणी.
मराठा आरक्षण मागणीसाठी सव्वीस रोजी विधानभवनावर घेरा.
तासगाव तालुक्यात अवैध धंदे सुरूच, मोर्चानंतरही कारवाई करण्यात पोलिसांना अपयश, नागरिक संतप्त.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.
नमस्कार.